छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकास शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जिंदाबाद, जिंदाबाद.
सुनील जाधव, अशोक खांबे आणि निवृत्ती दागडे उपसरपंच म्हणून पुढचे सर्व बॉडी ग्रामपंचायत जुनी ग्रामपंचायत सदस्य, सर्व पदाधिकारी नव्हे तर संपूर्ण हा गाव शंभर टक्के शेठ तुम्हाला शब्द दिला जातोय.
मंत्री भरतशेठ गोगावले यांचा विरोधकांना भीमटोला. मोहोप्रे ग्रामपंचायतसह संपूर्ण गावाचा शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. माझ्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात भव्य पक्षप्रवेश, नामदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. शिवसेनेचा ठाकरे गटाला धक्का तर राष्ट्रवादीला चपराक. संपूर्ण गाव यापुढे शिवसेनेची एकनिष्ठ राहून शिवसेनेचा भगवा फडकवत राहणार. माझ्या आजपर्यंत राजकीय कारकिर्दीतील सर्वात भव्यदिव्य असा हा पक्षप्रवेश असल्याचं प्रतिपादन नामदार भरतशेठ गोगावले यांनी महाड तालुक्यातील समस्त मोहोप्रे ग्रामस्थांच्या शिवसेना पक्षप्रवेश सोहळ्यानिमित्तानं केलं. महाड विधानसभा मतदारसंघातून विजयाचा चौकार मारून कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागलेले आणि सध्या महाराष्ट्राच्या राजकारणातील चर्चेतील व्यक्तिमत्व नामदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघात अजूनही विरोधकांना दणका देणं सुरूच ठेवलंय. शुक्रवार सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाड तालुक्यातील मोहोप्रे हे संपूर्ण गावच त्यांनी शिवसेनेमध्ये समाविष्ट करून घेतलंय. या भव्य दिव्य पक्षप्रवेशामुळे गावातील उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसचे वर्चस्व संपुष्टात आलंय. विरोधकांचे डोळे पांढरे झाले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं नामदार गोगावले यांनी गावच्या स्वयंभू हनुमान मंदिर रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन करून विकास कामाचा शुभारंभ करत सर्व ग्रामस्थांचं पक्षात जाहीर स्वागत केलं.
या पक्षप्रवेशामध्ये रायगड भूषण पुरस्कार प्राप्त आप्पा पाटील, विद्यमान सरपंच अनंत कदम, उपसरपंच मोहन पोटसुरे, तंटामुक्त अध्यक्ष विनायक पाटील, संतोष पेंढारी यांच्यासह सातशेहून अधिक ग्रामस्थांनी नामदार गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशा प्रसंगी शिवसेना शेतकरी सेना रायगड जिल्हा प्रमुख विजय आप्पा सावंत, शिवसेना दक्षिण रायगड संपर्क प्रमुख राजेश देशमुख, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, विधानसभा महिला संघटिका प्रेरणा सावंत, माजी उपसभापती सुएब पाचकर, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, शिवसेना युवा सेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवले, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, विभाग प्रमुख शांताराम मालप, विभाग प्रमुख अनंत सावंत आदी पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या गावचा विकास खोळंबला होता. गेले दहा ते पंधरा वर्ष आमचा गाव विकासापासून वंचित असल्यामुळं नामदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सर्व ग्रामस्थ शिवसेनेत पक्षप्रवेश करत असल्याचं यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं सांगण्यात आलं. नामदार गोगावलेंनी विरोधकांना दिलेल्या या दणक्यामुळं आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांमध्ये शिवसेनेची ताकद प्रचंड वाढली आहे. विजय निश्चित मानला जातोय. तसेच सध्या तटकरे विरुद्ध गोगावले पालकमंत्री संघर्ष सुरू असताना झालेला हा पक्षप्रवेश म्हणजे ठाकरे गटाला धक्का बसला असला तर याची चपराक मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाला आणि तटकरेंना मानली जाते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांच्या विचाराने आज आम्ही याच ठिकाणी काम करतोय आणि काम करत असताना ह्या माझ्या आज पक्षप्रवेश करणाऱ्या गावातील लोक, कार्यकर्ते, महिला भगिनी सगळ्यांना आज त्यांना वाटलं की आपले आमदार हे गोरगरिबांचे आमदार आहेत, गावातली विकास कामं करणारे आमदार आहेत आणि म्हणून करता त्यांनी आज जाहीर पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ साडेसहाशे ते सातशे लोक आज हे पक्षप्रवेश करते झालेले आहेत. आमची काय थोडी पूर्वी लोक होती आणि आता ही लोक असे एकत्र आल्यानंतर इथे कमीत कमी साडेआठशे ते नऊशे मतांचा हा गाव आहे आणि त्यामध्ये निश्चितच माझ्या या जिल्हा परिषद मतदारसंघ, पंचायत समिती मतदारसंघाला एक नवी ऊर्जा ह्या गावाच्यामुळे मिळालेली आहे. कारण विरोधक निवडणुकीला आमच्या विरोधात उभं राहताना दहा वेळाला विचार करतील ह्या एका गावाच्या पक्षप्रवेशामुळे, म्हणून आज मी त्यांचं अभिनंदन करतो. अनेक ठिकाणी मुंबईचे असतील, नाशिकचे असतील, ठाण्याचे असतील किंवा इतर काही महानगरपालिकेतले माजी नगरसेवक त्या प्रमाणात आज आमच्याकडं आणि भारतीय जनता पार्टीकडं जात आहेत हे आपण सगळ्यांनी पाहिलं. मध्ये एक बॅकलॉग भारतीय जनता पार्टीकडे गेला, आता एक बॅकलॉग आमच्याकडे येतोय, त्यामुळे आम्ही त्यांचं.
माहिती आहे की रायगडचा टायगर कोण आहे तो रायगडचा टायगर नामदार भरतशेठ गोगावले साहेब आज जनतेला कौल दिलेला आहे. आणि आजचा हा ऑपरेशन टायगरमधला या वहूर जिल्हा परिषदेमधला पंच महा वहूर पंचायत गणातील मोपरे तो कोकरे हे शंभर टक्के दोन्ही गावं झालेत. आज जवळजवळ नऊशे मताचा हा डायरेक्ट एक मापी एक झेंड्याखाली एक गाव एक झेंडा हे याच्या खाली नामदार भरतशेठ गोगावलेंच्या माध्यमातून आजचा हा पक्षप्रवेश झालेला आहे. आणि ह्या पक्षप्रवेशाचा नक्कीच धसका विरोधक घेणार आहेत आणि ह्याचा ह्याचा एक चांगला संदेश जाऊन अनेक खाडीपट्ट्यामध्ये अजून हजारोच्या संख्येने पक्षप्रवेश होतील ही मला खात्री. एक दोन महिन्यात आणखीन टायगर प्रवेश होतील ह्या प्रवेशाच्या ह्याच्यामुळे माध्यमातून. आणि आजचा हा प्रवेश केवळ आणि केवळ आमचे नेते सन्मान्य नामदार भरतशेठ गोगावले साहेब आणि सन्मान्य विकासशेठ गोगावले साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि मग त्यांच्या आधारे आज हा पक्षप्रवेश झालेला आहे. आणि ह्याच्यासाठी सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी विभागातील असतील, तालुक्यातील असतील, आजूबाजूचे असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले आणि त्याला आज यश आलेलं आहे. आणि आजचा हा जाहीर प्रवेश झाल्यानंतर आज आमच्या पक्षप्रवेश ही मंडळी चाळीस चाळीस वर्ष काँग्रेस उबाठा इथपर्यंत होती, पण शिवसेनेत प्रॉपर आली नव्हती, ते आज आलेली आहे, याचा आम्हालाही समाधान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.